बालभारती या इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील कठीण समय येता या कथेचे लेखक मनोहर भोसले यांचा मुलांसाठी मक्याची कणसं हा नवा कोरा कथासंग्रह आलेला आहे. या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. आजची कथा सरप्राईज. तुम्ही ज्या शाळेत शिकताय ना, त्या शाळेची मुख्याध्यापिका आहे मी, समजलं? हे त्यांचं रोजचं वाक्य प्रार्थना झाल्यानंतर ऐकायला मिळायचं. काल कोणी कोणी काय काय चुका केल्या त्या त्यांच्या निदर्शनास आणून द्यायच्या, रागावायच्या. रागावणं हा त्यांचा स्वभाव नव्हता, पण शाळेला एक शिस्त लागावी हा त्यांचा मुख्य उद्देश असायचा. त्या स्वतः पी टी मास्टर होत्या. शिस्त त्यांच्या नसानसात होती. रोज प्रार्थनेला येताना डोक्यावर पांढरी कॅप, गळ्यात फिसल अडकवून कमांडर व्हायच्या. आज कुणाची झाडपट्टी होणार याची चांगलीच धास्ती विद्यार्थ्यांना लागली होती. नाव मात्र एकच निघालं. सायली प्रकाश, इयत्ता आठवी, या विद्यार्थिनीनं थांबायचं, बाकीचे सगळे आपापल्या वर्गात जा. सगळे विद्यार्थी एका रांगेत जसे प्रार्थनेला आले होते तसेच ते मैदानावरून वर्गात गेले. शिक्षकांनीही स्टाफरूम गाठलं. मैदानात सायली एकटीच आणि समोर एकट्याच मुख्याध्यापिका. त्यांनी इशारा करून सायलीला जवळ बोलावलं आणि विचारलं. काय झालं? सायली मान खाली घालूनच उभी होती. कालही तू एकच वेणी घालून आली होतीस, आजही एकच, आणि तीही व्यवस्थित नाही. Sorry madam. Madam नाही, बाई म्हणायचं. किती वेळा सांगितलंय? दात ओठ खात मुख्याध्यापिका अंगावरच धावल्या. सायली भलतीच घाबरली. इंग्रजी डिक्शनरीमध्ये मॅडम या शब्दाचा फार घाणेरडा अर्थ आहे. त्यामुळे मॅडम म्हटलेलं त्यांना आवडायचं नाही. उलट त्या सगळ्यांना बाई म्हणण्याचा आग्रह धरायच्या. त्या म्हणायच्या, बा अधिक ई म्हणजे बापाचा धाक आणि आईचं प्रेम जिच्यात असतं त्या बाई असतात. खरोखरच बाई हा फार सुंदर मराठी शब्द आहे. पण अलीकडच्या महिला शिक्षकांना मॅडम म्हणून घ्यायला कसं काय आवडतं कोणास ठाऊक. असो, आज प्रश्न तो नव्हता. प्रश्न होता तो सायलीचा. बाई म्हणाल्या, काय प्रॉब्लेम आहे तुझा? बाईंच्या या प्रश्नावर सायली म्हणाली, एकटीला दोन वेण्या घालता येत नाहीत. का? आई नाही का घरात? तिला घालायला लावायच्या. तिला खूप कामं असतात, वेळ मिळत नाही.
वेळ मिळत नाही. काय आवताला जुंपलंय का तिला? सायलीनं मान खाली घातली. तिच्या डोळ्यात नकळत अश्रू आले. आजूबाजूच्या वर्गातली सगळी मुलं खिडकीतून पाहत होती. बराच वेळ ओरडून बडबडून झाल्यावर शेवटी बाई म्हणाल्या, जा आता वर्गात. आईला सांग बाईंनी तुला उद्या सकाळी शाळेत बोलवलंय म्हणून. जड अंतःकरणाने सायली वर्गात गेली. आपल्या बेंचवर बसली. तिचे डबडबलेले डोळे, हिरमुसलेला चेहरा पाहून मैत्रिणी नाराज झाल्या. काही तिच्याजवळ आल्या, तिला धीर देऊ लागल्या. रडू नकोस, आम्ही आहोत की. आम्हाला सांगत जा, आम्ही तुझ्या वेण्या घालू. अगं पण दोन वेण्या हव्यात कशाला? कशाला हवी रेबीन? सायली जरा तावातावातच म्हणाली. तशी तिची दुसरी मैत्रीण लगेच म्हणाली, खरं आहे, आम्ही अभ्यासात कमी पडलो तर सांगावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त आम्हा मुलींना घरची किरकोळ कामंसुद्धा करावी लागतात. वेणीफणीचा कुठे नियम असतो का? काय तर आहे उगीच. शाळेचा युनिफॉर्म झाला की झालं ना. बोलता बोलता एका मुलीनं सायलीचे केस सोडले. एका वेणीच्या दोन वेण्या केल्या. दोन्हीकडची टोकं वर उचलून रेबीन बांधली. एवढ्यात वर्गशिक्षक आले. त्यांनी शिकवायला सुरुवात केली. एक तास संपला, दोन तास संपले. प्रत्येक शिक्षक शिक्षिका आपापला विषय शिकवून जात होते. दुपारची सुट्टी झाली. सायलीच्या मैत्रिणी मात्र सायलीच्या भोवती होत्या. त्या तिला एकटीला सोडत नव्हत्या. ऑफिसमधल्या खिडकीतून बाई पाहत होत्या. मुलींच्यात काय चर्चा सुरू आहे हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. म्हणून त्यांनी आपला जासूस सोडला. ही जासूसीच मुख्याध्यापिका बाईंचं वैशिष्ट्य होतं. कोणत्या वर्गात काय चालतं, कोण काय म्हणतं याची खडानखडा माहिती त्यांना मिळायची. सायली आणि तिच्या मैत्रिणींमध्ये झालेली चर्चा त्यांना कळली. तेव्हापासून त्या अस्वस्थ झाल्या. मुख्याध्यापिका बाईंची खोड मोडायची, बंड करायचं मुलींनी ठरवलं होतं. बंड करणार म्हणजे मुली नेमकं काय करणार या विचारात बाई होत्या. मुलींनी मात्र इतकी गुप्त योजना आखली होती की जासूसांनासुद्धा कळालं नाही. पण रात्री उशिरा त्यांना खबर लागली. गावातल्या ब्युटी पार्लरवालीनं बाईंना डायरेक्ट फोन करून सांगितलं. मुलींच्या योजनेला प्रत्युत्तर देण्याची तयारी बाईंनी एका रात्रीत केली. दुसऱ्या दिवशी शाळा सुरू झाली. सकाळी दहा साडेदहा वाजताच मुलं मुली शाळेत आल्या. प्रत्येक मुलीच्या दोन वेण्या, लाल रिबीन आणि युनिफॉर्म दिसत होता. याच वेळी सायली आणि तिच्या मैत्रिणी शाळेत आल्या. त्यांना पाहून अनेकांना आश्चर्यच वाटलं. त्यांचा युनिफॉर्म तर होता, पण वेण्या नव्हत्या. त्या सगळ्यांनी आपले केस कापले होते, बार्बी डॉलसारखे. शाळेतल्या इतर शिक्षक आणि विद्यार्थ्यांना धास्ती लागली होती मुख्याध्यापिका बाईंची.
आता त्या खूप चिडणार, रागावणार प्रत्येकाला वाटत होतं. सायली आणि तिच्या मैत्रिणींचं आज काय खरं नाही. या मात्र बिनधास्त होत्या. म्हणायच्या, काय होईल ते होईल. बेल झाली. सगळे विद्यार्थी वर्गात पळाले. वर्गशिक्षकांनी हजेरी घेतली. पुन्हा सगळे प्रार्थनेसाठी मैदानात आले. प्रत्येक वर्गाच्या मुलामुलींची रांग एकसारखी दिसत होती. सायली आणि तिच्या मैत्रिणी तेवढ्या वेगळ्या दिसत होत्या. प्रार्थना झाली. नेहमीप्रमाणे मुख्याध्यापिकाबाई समोर आल्या. ज्यांचं काम आहे किंवा ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांनाच थांबवून घेतील असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. त्यांनी सगळ्यांना समोर थांबवून घेतलं. म्हणाल्या, शाळेला शिस्त लागावी यासाठी आम्ही काही नियम बनवले होते. मुलींसाठी दोन वेण्या हा नियम त्यापैकीच एक होता. आज हा नियम काही मुलींनी मोडला आहे. सगळे विद्यार्थी शांत झाले. दोन वेण्या काही मुलींना आवडत नाहीत, वेण्या घालायला त्रास होतो म्हणे, ठीक आहे. पण बाई पुढे काय बोलणार याची उत्सुकता सर्वांना लागली होती. त्या कडक आवाजात म्हणाल्या, सायली आणि तिच्या मैत्रिणींनी केसांना मारलेला कट वाईट नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. रागवायचं सोडून बाई हे काय बोलतायत? त्या म्हणाल्या, छान आहे, खरंच फार सुंदर दिसायला लागले आहात तुम्ही. बाईंच्या तोंडून हे ऐकून शिक्षक आणि विद्यार्थ्यांना आनंद वाटला. अनेकांच्या चेहऱ्यावरचं भय क्षणभर दूर झालं. पण लक्षात ठेवा, बार्बी कट मारून तुम्ही मला सरप्राईज देऊ शकत नाही. मुख्याध्यापिका बाईंनी पुन्हा करड्या आवाजात ठणकावलं. पुन्हा सगळी मुलं भयभीत झाली. ज्या शाळेत तुम्ही शिकताय ना त्या शाळेची मुख्याध्यापिका आहे मी. सरप्राईज काय असतं हे मीच तुम्हाला दाखवते, बघाच. असं म्हणत मुख्याध्यापिका बाईंनी आपल्या डोक्यावरची पांढरी कॅप बाजूला केली. स्वतःच्या केसांचा बार्बी डॉलसारखा मारलेला कट दाखवला आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. कोणी अव्वा करत होतं, कोणी अय्यो करत होतं. हे करत मुलं तोंड पसरून पाहत होती. सायली आणि तिच्या मैत्रिणींनी मात्र टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला, अभिनंदन केलं. धन्यवाद.